नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने मिरचीचं लोणचं कसं बनवतात ते पाहणार आहोत आणि हे लोणचं टिकवण्यासाठी खास असे मी टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, लसूणाच्या एक 10-12 पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत, मीठ, हळद आणि 1 चमचा जिरे आणि मोहरी घेतलेली आहे 4 चमचे. इथं मी मिरच्या पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी इथं 4 चमचे तुम्ही मोहरी टाकू शकता. तर मिरच्या छान असे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि मिरच्या घेताना थोडे कमी तिखटाच्या घ्यायच्या, त्यामुळे लोणचं छान अगदी लहान मुलंसुद्धा खातील. त्यामुळे अशा पद्धतीनं थोडे कमी तिखटाच्या आणि चांगल्या लांबट आकाराच्या घ्यायच्या आणि त्याला अशा पद्धतीनं कट मारून घ्यायचा आतमध्ये, जेणेकरून आपण जो काही हा मसाला बनवणार आहे तो आतपर्यंत छान लागला जाईल. जर लांब मिरची असेल तर त्याचे अशा पद्धतीने 2 तुकडे करून घ्यायचे, छोटी जर मिरची असेल तर एक कट मारून तुम्ही ठेवू शकता. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण मिरच्या कट करून घेते, ह्या बघा ह्या पद्धतीने. तर सगळ्याच मिरच्या मी ह्या पद्धतीने छान असं कट मारून घेतलेले आहे. तर आता आपण मसाला एक तयार करणार आहोत, त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 4 चमचे मोहरी घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहेत आणि छान मिक्सरला आता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त पीठ नाही करायचं, थोडंसं भरडसर वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घ्यायचं, तेल छान असं कडकडीत गरम पाहिजे. तर अशा पद्धतीनं गरम गरम तेलामध्ये आपण जो लसूण घेतलेला होता तो टाकायचा आणि लसूण छान असा फुलला गेला पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायचं. त्यामध्ये आता आपल्याला हळद, मीठ आणि आपण जो मसाला बनवलेला आहे तो टाकून घ्यायचा. तर मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं, जेणेकरून लोणचं चांगल्या प्रकारे टिकतं. तर आपण जो मसाला तयार केला होता मोहरीचा तो ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून आता आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळं तेलामध्ये मिक्स करून घेते आणि छान अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपण आता ह्या मसाल्यात मिरच्या टाकणार आहोत आणि एक एक मिरची करून अशी मसाला भरून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीनं कट केलेल्या ज्या मिरच्या आहेत त्यामध्ये हे मसाला थोडं थोडं करून आपल्याला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आतमध्ये छान असा मसाला लागला जाईल. तर अशाच पद्धतीनं मी हे सगळे मिरच्या जे आहेत छान मसाला भरून घेते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. छान चविष्ट उन्हाळ्यामध्ये भाज्या किंवा जास्त प्रमाणात आपल्याला जेवण जात नाही, काहीतरी असं लोणचं चटण्या खाव्याशा वाटतात, त्यामुळे ही अशा पद्धतीची मिरचीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हे लोणचं खूप दिवस टिकतं. तर इथं मी एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, माझ्याकडून तो विसरला गेला, त्यामुळे मी आत्ता टाकून घेते. तर लिंबामुळे जे मिरच्या थोड्याशा तिखट असेल तरीही तो कमी तिखट तयार होतात आणि चटपटीत लोणचं तयार होते. लिंबू हे तुमच्या आवडीनुसार टाका किंवा नाही टाकलं तरीही चालेल, पण लिंबू टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर इथे मी सगळ्या ह्या मिरच्या मसाला भरून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये साल टाकून छान असं मिक्स करून घेते, जेणेकरून वरून पण छान असा मसाला लागला जाईल. तर अशा पद्धतीनं आतून पण आपण मसाला भरलेला आहे मिरचीमध्ये आणि बाहेरून सुद्धा असं छान मिक्स करणार आहोत. बघा, अशा पद्धतीनं आपला झटपट मिरची लोणचं तयार झालेलं आहे. तर हे लोणचं तुम्ही खूप दिवस टिकू शकता. फ्रीजशिवाय सुद्धा हे मिरचीचं लोणचं बाहेर चांगल्या प्रकारे टिकतं, जेणेकरून आपण ह्याला पाण्याचा कोणताही हात किंवा पाण्याचा एकही थेंब असं ह्याला लागलं गेलं नाही. ही तुम्ही काळजी घ्यायची की पाणी अजिबात ह्याच्यावर पडता कामा नये. अशा पद्धतीने बघा आपलं चटपटीत मस्त पारंपरिक पद्धतीने बनवलेलं हे लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं आपल्याला 8 दिवस मुरवायला ठेवायचं आहे. 8 दिवसानंतर हे खूप छान असं लोणचं लागते. मुरल्यावरच ह्या लोणच्याची चव आपल्याला कळून येते. तर लोणच्याची जी भरणी असते त्यामध्ये खालच्या साईडला असं मीठ टाकून हे लोणचं टाकायचं आणि दररोज आपल्याला ते भरणीचं झाकण थोडंसं उघडं करायचं, जेणेकरून हवा निघून जाते. तर हे टिप्स तुम्ही छोट्या छोट्या लक्षात ठेवा आणि लोणचं घेताना चमचाचा वापर करा आणि कोरड्या चमच्याचा वापर करा, जेणेकरून पाण्याचा हात लागला जाणार नाही. तर इथं काचेची भरणी घ्यायची, काचेच्या भरणीमध्ये लोणचं चांगल्या प्रकारे टिकून राहतं. तर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे खाली आणि हे मिरच्या मी ह्या सगळ्या भरून घेते आणि छान असं झाकण लावून आपल्याला हे लोणचं मुरवायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं झटपट पारंपरिक पद्धतीनं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही लिंबाचे तुकडेसुद्धा करून टाकू शकता. खूप अप्रतिम चविष्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा किंवा लिंबाचं रस टाकलं तरीही चालेल. ही रेसिपी किंवा ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. असे झटपट व पारंपरिक पद्धतीने मी व्हिडिओ बनवत असते, त्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. असाच व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.